जय भीम, जय लहुजी, नमो बुद्धाय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मातंग समाजामध्ये मातंग ऋषी या व्यक्तीला खूप मानलं जातं. मातंग ऋषींची गोष्ट सहसा बहुतांश लोकांना माहित नाही. तुम्ही हम्पीला गेला की तिथं मातंग ऋषींचा एक पर्वतही आहे, मातंग पर्वत असो. परंतु मातंग ऋषींची एक गोष्ट बहुतांश लोकांना माहित नाही. ती गोष्ट काय? तर मातंग ऋषींनी अशी इच्छा व्यक्त केली की मला ब्राह्मण व्हायचं आहे. आता मातंग ऋषींनी ब्राह्मण का व्हायची इच्छा व्यक्त केली असेल? कारण मातंग ऋषी, मातंग म्हणजे खालच्या जातीतले चांडाळ. मग मातंग ऋषी म्हटले, कसं ब्राह्मण व्हायचं? तर त्यांना वाटले की आता गुणकर्माच्या थेरीनुसार मी जर तपस्या केली तर मग मी ब्राह्मण होऊ शकेन. मग मातंग ऋषींनी 100 वर्ष तपस्या केली. गोष्ट आहे बरं, मायथॉलॉजी आहे. मातंग ऋषींनी 100 वर्ष तपस्या केली. 100 वर्ष तपस्या केल्यानंतर पण त्यांना काय ब्राह्मण बनवलं गेलं नाही. याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी की मातंग ऋषींच्या हाताखाली काही शिष्य शिकले होते, तर त्या शिष्यांना पण रामायणामध्ये हिनवलं गेलं की तू तर खालच्या जातीच्या व्यक्तीचा शिष्य आहे. म्हणजे पूर्वापारपासून जाऊ द्या, म्हणजे आताची गोष्ट जाऊ द्या, पूर्वापारपासून मातंग समाजाला खालचंच मानणं हे या इथल्या व्यवस्थेचं फार मोठं षडयंत्र आहे. मातंग ऋषींना जर आपण मानत असू तर आता नव्या काळात, आजच्या काळात जर मातंग ऋषी असतं ते काय म्हणाले असते? ते म्हणाले असते की नको मला ब्राह्मण फिमन, लाथ मारतो तुमच्या याला, मी मी माझा माझा मार्ग बघतो. आणि मातंग ऋषी जे आहेत, ज्यांनी गुणकर्माच्या थेरीवरती स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तरीही त्यांच्या 100 वर्षाच्या तपस्येलाही न मानता इथल्या व्यवस्थेने त्यांना ब्राह्मण म्हणून कधी स्वीकारलं नाही. आणि जर आपण अशा मातंग ऋषींचे वंशज जर स्वतःला म्हणत असू तर मग आता आपली गरज, 21व्या शतकात आपला विचार काय असला पाहिजे? आपला विचार हा आहे की आपण धुंडाळलं पाहिजे अशा व्यवस्थेला, नाकारलं पाहिजे अशा व्यवस्थेला. आणि लहुजी, बाबासाहेब, अण्णाभाऊ, बुद्ध यांची कास धरून नव्या मार्गाला निघालं पाहिजे. आणि म्हणून आपला नारा काय असला पाहिजे? अन्ना तेरी बात पर, चले भीम की राह पर. जय भीम.